नमस्कार, LeenasRecipe Marathi तुमचे खूप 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 स्वागत करते. आज मी तुम्हाला हिवाळ्यामध्ये परफेक्ट असं इडली डोस्याचं बॅटर कसं फर्मेंट करायचं, हिवाळा म्हटला की बॅटर असं नीट फर्मेंट होत नाही, म्हणून आज मी तुम्हाला दही सोडा न वापरता कसं फर्मेंट करायचं, तुम्हाला दिसतच असेल माझ्या बॅटरमध्ये लवंगा दिसत असतील तुम्हाला, तर आज मी तुम्हाला जगावेगळी अशी रेसिपी दाखवते. इडली डोस्याचं बॅटर फर्मेंट करण्यासाठी आपण लवंगांची कमाल करणार आहोत. चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. इडली डोस्याचं बॅटर तयार करण्यासाठी पहिले आपण तांदूळ डाळ भिजवून द्यायची. इथं मी तीन वाट्या तांदूळ घेते. तीन वाट्या तांदूळ घेतले, पाऊण वाटी डाळ घेतली आहे उडदाची डाळ, थोडासा चमचाभर मेथी दाणा घेतलाय, अगदी लहान चमचा भरून मेथी दाणा. आता हे सर्व आपण मी एकत्रच भिजवले, तुम्ही वेगवेगळं पण भिजवू शकता, तांदूळ वेगळे डाळ वेगळी, आणि डाळीमध्येच तुम्ही मेथ्या वगैरे टाकून दिल्या तरीही चालेल, पण मी असंच नेहमी एकत्रच भिजवते डाळ तांदूळ मेथ्या. आता मी स्वच्छ दोन तीन पाण्याने हे सर्व धुवून घेते. तीन चार पाण्याने स्वच्छ डाळ तांदूळ मेथ्या स्वच्छ धुवून घ्यायचे आपण. आता यात एक तीन चार ग्लास मी पाणी टाकते, म्हणजे हे पाणी आपण वापरलं डोसा इडलीचं बॅटर दळताना तरीही चालतं, म्हणून डाळ तांदूळ अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे छान आपल्याला एक पाच ते सहा तास तरी पाच तास तरी आपल्याला डाळ तांदूळ छान भिजू द्यायचे आणि मग आपण बघूया पुढची स्टेप. पाच ते सहा तास झाले आपले डाळ तांदूळ छान भिजून गेले, बघू शकता डाळ पण छान टपोरी भिजून गेली आहे. आता हे पाणी मी जरा बाजूला काढते, हेच पाणी आपण दळताना वापरणार आहोत आहोत याने फर्मेंट छान होतं पीठ, दुसरं पाणी वापरायची गरज नाही, हेच पाणी बाजूला काढायचं आणि जसं जसं लागेल दळताना तसं हे पाणी वापरायचं आपल्याला. आता आपल्याला बॅचेसमध्ये हे मिश्रण छान वाटून घ्यायचं आहे. तुम्ही इडली करत असाल तर जर असं रवाळ ठेवा, म्हणजे इडली आणि डोसा दोन्ही प्रकार छान होतात. इडली डोसा उत्तप्पा जरा रवाळ जर तुम्ही बारीक रवा जसा असतो तसं जर वाटण केलं हे वाटलं तर सर्व प्रकार तुम्हाला छान घरी छान तयार करता येतात एकाच मिश्रणमध्ये एकाच पिठामध्ये. आता हे मी थोडंसं हे पाणी वापरणार आहे हे दळताना, बघा छान असं दळून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल अगदी बारीक रवा असतो आपला, तशाच प्रमाणे हे दळायचं आहे. दळताना मी आपण जे पाणी काढून ठेवलं होतं डाळ तांदळाचं तेच टाकते, म्हणजे तुम्हाला सोडा वगैरे टाकायचीही गरज पडणार नाही.
अशाच पद्धतीने आता मी सर्व डाळ तांदूळ दळून घेते आणि दळताना जे भिज डाळ तांदूळ भिजवलेलं पाणी होतं तेच वापरणार आहे मी. संपूर्ण बॅटर मी छान दळून घेतलेले बघू शकता. अगदी खूप पातळ पण नाही आणि खूप जाडसर पण नाही. या बॅटरने आता आपल्याला इडली, डोसा, उत्तप्पा सर्व काही बनवता येईल. आता आपल्याला इडली बॅटरमध्ये सोडा वगैरे काहीच टाकायचं नाही आणि आता थंडीचे दिवस चालू आहे, मग अशा वेळी सगळ्यांनाच प्रश्न पडतो बॅटर कसं फुलवायचं, फर्मेंट कसं करायचं अगदी चार पाच तासामध्ये. तर आज मी तुमच्यासाठी खूप मस्त अशी आयडिया घेऊन आलेली आहे. पीठ आपलं एकदम तयार आहे. मीठ मी आत्ता नाही घालत आहे, जेव्हा आपण इडली डोसा बनवणार तेव्हा मी मीठ घालणार आहे यात. सोडा तर मी कधी टाकत नाही. आपण ज्या मेथ्या टाकल्या त्याने पण फर्मेंट छान होतं. जे पाणी आपण वापरलं डाळ तांदळाचं भिजवलेलं त्याने पण फर्मेंट छान होतं. आणि आता हिवाळ्यात कसं फर्मेंट करायचं, अगदी परफेक्ट बॅटर, बाहेर जसं बॅटर मिळतं तसं बॅटर आपल्याला घरच्या घरी हिवाळ्यात कसं तयार करायचं. तर इथं घेतल्या मी तीन चार लवंग. तुम्ही दोन जरी लवंग घेतल्या तरीही चालेल. तुमचं बॅटर जर जर असं जास्त असेल तर दोन चार लवंग जास्त घेतल्या तरीही चालेल. लवंग इतकी गरम असते की तुमचं बॅटर अगदी तीन चार तासात सुद्धा फर्मेंट करून देईल. इतकी लवंगमध्ये इतकी ताकद आहे, इतकी गरमाई असते, इतका उग्र वास असतो ह्या लवंगेला. म्हणून तुम्ही लवंग तीन चार अशा टाकून द्या वरतीच, तुमच्या पिठाला असा उग्र वास पण येणार नाही आणि पीठ फुलून इतकं छान येईल की तुम्हाला दिसेल दुसऱ्या दिवशी. लवंग फक्त वरच्या वरती टाकून दिलेले आहे, खोचल्या पण नाही आहे किंवा पिठात मिक्स पण नाही करायचे आहे, आपण फक्त टाकून द्यायचं आहे. आणि इथं मी एक मोठं ताट पण घेतलेलं आहे, म्हणजे त्या ताटात पीठ जर खूपच वरती आलं तर ताटात पडेल आणि आपलं पीठ वाया पण जाणार नाही. आणि वरती ताटली झाकून द्यायची आपल्याला. आणि एक पाच ते सहा तासात तुमचं पीठ इतकं छान फुलून येईल, इतकं छान फर्मेंट होऊन येईल की बाहेरसुद्धा तुम्हाला असं पीठ मिळ मिळणार नाही. अगदी तीन चार लवंगांचा असा कमाल होईल तुमच्या पिठावर की हिवाळ्यातसुद्धा आपलं बॅटर खूप छान तयार होतं. नक्की ट्राय करून बघा ही ट्री टिप्स. जर तुमच्याकडं दही पण चांगलं होत नसेल, आंबट वगैरे छान परफेक्ट दही बनवण्यासाठी सुद्धा तुम्ही जर दह्याचं विरजण लावलं दुधामध्ये तर अशा दोन जरी लवंग तुम्ही त्या दह्यामध्ये विरजनामध्ये टाकून दिल्या, तुमचं दही एक चार पाच तासात इतकं मस्त घट्ट अगदी डेअरीसारखं तयार होऊन जाईल. ही सुद्धा टिप्स मी आजच्या व्हिडिओमध्ये देऊन दिलेली. तो व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची कमेंट मला करा, तो सुद्धा मी तुम्हाला दह्याचा व्हिडिओ नक्की दाखवेल.
बॅटर आपण छान असं झाकून गरमाईच्या जागी, म्हणजे असं मी ओट्यावरच ठेवून देते, एकदम गरमाईच्या जागेवर नाही. आपण लवंगा टाकलेल्याच आहे. इतकी छान गरमी येईल आपल्या त्या पिठाला की काही करायची गरज नाही, सोडा वगैरे नाही. अगदी गरमीत ओव्हनमध्ये किंवा आपण कुकरमध्ये ठेवतो पीठ, काही गरज नाही. तीन चार लवंग टाकून द्या. कमी पीठ असेल दोन लवंग पण पुरेशा होतील, अगदीच कमी पीठ असेल एक लवंग पण पुरेशी होईल. पीठ जरा जास्त आहे म्हणून तीन चार लवंग टाकले. फक्त झाकून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी बघा काय मस्त पीठ फर्मेंट होऊन येतं. सहा सात तास झाले. आपलं पीठ बघू शकता, आपलं बॅटर डोस्याचं किती छान असं वरती फुलून आलेलं आहे, एकदम मस्त असं परफेक्ट तयार झालेलं आहे. लवंगा बघू शकता, मी जास्त लवंगा अशा मध्ये खोचल्या पण नव्हत्या, अशा वरच्यावर ठेवल्या, त्या काढून घ्यायच्या. आणि ह्या लवंगा तुम्ही कुठल्याही भाजीत वगैरे पण वापरू शकता, फेकून द्यायची पण गरज नाही. धुवून घ्या थोड्याशा आणि पुन्हा भाजीत मसाल्यात वापरू शकता, टाकून देऊ नका. पण बघू शकता आपण सोडा वगैरे दही वगैरे काही न घालता फक्त तीन चार लवंगांचा वापर करून मस्त असं परफेक्ट बॅटर तयार केलेलं आहे. फर्मेंट करण्याची ही पद्धत तुम्हाला पहिल्यांदाच कळाली असेल. ही टिप्स वापरून नक्की तुम्ही हिवाळ्यात असं इडली डोस्याचं बॅटर फर्मेंट करू शकता. थोडंसं चवीनुसार मीठ टाकते, आपण मीठ टाकलेलं नव्हतं आधी. आणि छान असं बॅटर हलवून द्यायचं. बघू शकता किती छान असं फुलून आलंय बॅटर, तुम्हाला दिसतच असेल. पूर्ण पातेलं गच्च असं भरून गेलंय, एकदम फ्लफी बॅटर तयार झालंय. छान असं हलवून द्यायचंय आपण. तुम्हाला छान एक डोसा तयार करून दाखवते. तवा आधीच मी तयार करून ठेवलाय, तेल पाणी शिंपडून. आता बघा डोसा बॅटर जर छान असेल तर डोसा एकदम छान कुरकुरीत किंवा तुल-, तुम्हाला नरम उत्तप्पा वगैरे करायचा असेल तेही तुम्ही या डोस्याच्या बॅटरमध्ये करू शकता. डोसा बघा किती छान तयार झालेला आहे. बघा छान असा डोसा मस्त असा तयार आहे. बघा आज इतका मस्त असा मी तुम्हाला डोसा बॅटर तयार करून दाखवलं, त्यापासून डोसा पण तयार करून दाखवला. इडली वगैरे दाखवलं असतं तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून मी तुम्हाला दाखवलं नाही. पण ह्या बॅटरमध्ये तुम्ही प्रत्येक प्रकार असा साऊथ इंडियन बनवू शकता. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज जरा वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला इडली डोस्याचं बॅटर कसं तयार करायचं हिवाळ्यामध्ये, ते पण लवंगांचा उपयोग करून. आवडली असेल रेसिपी लाईक करून शेअर करा, सर्वांना शेअर करा, सर्व माझ्या मैत्रिणींना फायदाच होणार आहे. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.